आपल्या सगळ्यांनाच आलू पराठे खायला खूप आवडतात, पण ते बनवण्यासाठी खूप झंझट असते. आलू पराठे बनवण्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करायला लागते, पीठ मळावं लागतं. सो आज आपण बिना पीठ मळता क्रिस्पी आणि चविष्ट असे आलू पराठे बनवणार आहोत. ही रेसिपी करायला सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि कोणतीच पूर्वतयारी तुम्हाला करावी लागत नाही. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर नसेल आवडत तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. त्याच्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहेत. तुम्ही पॉलिशचे किंवा बिना पॉलिशचे तीळ यूज करू शकता, कोणताच प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण वापरणार आहोत 1 चमचा लाल तिखट. हे लाल तिखट आपण आपल्या घरातलं वापरायचं आहे, जे रोज आपण भाजी करण्यासाठी वापरतो ते लाल तिखट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे, कारण ओवा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो आणि नेहमी आपण भाजीत वापरतोच. सो आज आपण आलू पराठ्याची जी भाजी असते त्याच्यासाठी ओवा वापरणार आहोत. 1 चमचा आपल्याला धना पावडर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे धना पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही धने मिक्सरवरती बारीक करून घेतले तरीही चालतील. आणि इथे अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला वापरायचा आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता, कारण चाट मसाल्याने खूप छान चव येते आपल्या भाजीला. सो आता हे सगळे मसाले आपण काढून घेतलेले आहेत. यामधले मसाले कमी जास्त होऊ शकतात. जर तुमच्याकडे एखादा मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही यूज केला तरीही चालेल. आता हे आपण एका साईडला ठेवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे. इथे तुम्ही कोणतीही बडीशेप वापरू शकता, भाजकी असेल किंवा न भाजलेली असेल तरीही चालेल. 1 चमचा धने घ्यायचे आहेत आणि याच्यानंतर आपल्याला 2 तेजपत्त्याची पानं घ्यायची आहेत, कारण तेजपत्त्याची चव खूप छान लागते. आणि हा जो तेजपत्ता आहे तो आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर करायची नाही, जाडसर असंच ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता अवेलेबल असेल तर तुम्ही त्यामध्ये ते कुटून घेतलं तरीही चालेल. आता तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे ही मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, कारण हे जेव्हा आपण भाजीत यूज करतो ना तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते, कारण हे जे जाडसर वाटलेलं असतं ते भाजी खाताना दाताखाली येतं. सो टेस्ट खूप छान होते आणि चवही खूप छान असते आणि एकदम हॉटेल स्टाईल आपला आलू पराठा तयार होतो.
इथे आपल्याला आता सगळ्यात पहिल्यांदा एक पॅन घ्यायचा आहे. तुमच्याकडे कढई अवेलेबल असेल तर तुम्ही कढई घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल, बटर किंवा तूप आवडत असेल तुम्ही ते घेऊ शकता. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे जिरे सगळ्यात पहिल्यांदा छान असे तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ही तुम्ही ताजी कढीपत्त्याची पानंसुद्धा वापरू शकता आणि जर तुमच्याकडे ड्राय केलेला कढीपत्ता असेल तुम्ही तो वापरला तरीही चालेल, चव खूप छानच लागते. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत आपल्याला 2 बारीक चिरलेल्या. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्यांचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आणि जर तुम्ही तुमच्यासाठी बनवत असाल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे छान असं आपलं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये मिरची, कढीपत्ता आणि जिरे. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला, कारण हे आलू पराठे तुम्ही झटपट बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी तुम्हाला लागत नाही, पीठसुद्धा मळायची यामध्ये गरज नाही. आता जो आपण मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेतला होता, धने, तेजपत्ता आणि बडीशेप, तीसुद्धा या तेलामध्येच घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा जो मसाला आहे तो फ्राय करताना आपल्याला हाय फ्लेम करायची नाही, मीडियम टू लो तुम्ही ठेवू शकता आणि हा मसाला छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. हा जो आपण जाडसर मसाला वापरत आहोत तो एकदम हॉटेल स्टाईल होतो, कारण हॉटेलमध्ये असा जाडसर मसाला यूज केला जातो भाजींमध्ये, समोसाची भाजी असू द्या किंवा बटाटा वडा असू द्या किंवा आलू पराठेची जी भाजी असते त्यामध्ये असा जाडसरच असा मसाला तयार केलेला असतो. त्याच्यानंतर आपण जो एका प्लेटमध्ये सगळे मसाले, सुके मसाले जे आपण काढून घेतले होते ते सुद्धा याच तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि फ्राय करायचे आहे, जेणेकरून याची चव खूप छान लागेल. सो आता तुम्ही गॅस बारीक केला तरीही चालेल, कारण हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम करायचे नाही, नाहीतर तुमचे मसाले जळून जातील, फोडणीसुद्धा तुमची करपेल. त्याच्यानंतर इथे 3 आपल्याला उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. या बटाट्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबानुसार कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. जर तुम्हाला जास्त आलू पराठे बनवायचे असतील तर तुम्ही बटाट्याची क्वांटिटी वाढवायची आहे. आता हे बटाटे अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताच्या मदतीने घेऊ शकता मॅश करून, किंवा जर तुमच्याकडे मॅशर अवेलेबल असेल तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. आणि जर मॅशरसुद्धा अवेलेबल नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले तरीही चालतील.
आता हा जो बटाटा आहे तो आता या मसाल्यामध्ये आपण फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला रेड चिली फ्लेक्स वापरायचे आहेत, कारण रेड चिली फ्लेक्स दिसायलाही खूप छान दिसत आणि टेस्टही खूप छान देतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता ही भाजी आपल्याला परत एकदा फ्राय करून घ्यायची आहे. दिसायलाही खूप छान दिसते ही भाजी. जर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता, पण ती ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तुम्ही घाला. आता हे आलू पराठे बनवण्यासाठी आपण पीठ तयार करून घेणार आहोत. 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, जे आपण रोज चपाती करण्यासाठी वापरतो ते गव्हाचं पीठ. त्याच्यानंतर अर्धा कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मैदा अवेलेबल नसेल तर तुम्ही पूर्णपणे हे आलू पराठे गव्हाचे सुद्धा बनवू शकता आणि मैदा आवडत असेल तुम्हाला तर मैदासुद्धा अर्धा कप घालायचा आहे. 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे तेल मी साधंच वापरलेलं आहे, कोणतंही गरम करून घेतलेलं तेल नाही. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे ओवा घालायचा आहे, जेणेकरून याची चव खूप छान लागते. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे तेल यामध्ये घातलेलं आहे ते चांगलं असं पिठामध्ये मिक्स होईल आणि छान असं आपलं पीठ तयार होईल, एकदम छान अशी कन्सिस्टन्सी येईल. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 3 वाटी पाणी यामध्ये आपण घालून घेणार आहोत. थोडं थोडं करत हे पाणी घालायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, हे तुमच्या पिठावरती डिपेंड करणार आहे. सो टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे, अजिबात ही रेसिपी बिघडत नाही. जर तुमचं या पिठामध्ये पाणी जास्त झालं तरीही रेसिपी तुमची बिघडणार नाही आहे. सो तुम्ही फ्री होऊन ही रेसिपी बनवू शकता. अशा प्रकारे फक्त थोडं थोडं करत यामध्ये अंदाज घेत आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी या छोट्या वाटीने 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं पीठ घट्ट झालेलं आहे तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. आणि हे पीठ मळताना आपल्याला अजिबात गाठी यामध्ये होऊन द्यायच्या नाही आहेत. आणि हे पीठ जेव्हा तुम्ही मळताना यामध्ये गाठी बिलकुल नाहीत राहिल्या पाहिजे. अशा प्रकारे सॉफ्ट असं पीठ आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, एकदम पातळही हे पीठ नाही आणि एकदम घट्टही नाही, चमच्यावरून ते घसरत नाही. अशा प्रकारे तुम्हाला या पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. अशा प्रकारची तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. जरी तुमचं पीठ पातळ झालं असेल तर तुम्ही थोडंसं त्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा ॲड करू शकता.
इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तुम्ही तो घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही बटरसुद्धा यूज करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा हा पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे तेल घातल्यानंतर, आणि थोडंसं अशा प्रकारे ते तुम्ही चमच्याच्या मदतीने स्प्रेड करू शकता तेल, किंवा असंच पॅन थोडासा असा हलवून तुम्ही स्प्रेड करू शकता. आणि जे आता आपण बॅटर तयार केलेलं आहे गव्हाच्या पिठाचं आणि मैद्याचं, ते अशा प्रकारे सर्कलच्या शेपमध्ये गोलाकार आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला आवडत असेल पातळ जाड तसं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार हे पसरवून घ्यायचं आहे. आणि मीडियम आचेवरती आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ कच्चं राहणार नाही. अशा प्रकारे पहिल्यांदा हे शिजवून घ्यायचं. आता याच्यानंतर आपण जो बटाट्याची भाजी तयार केलेली आहे ती अशा प्रकारे हाताच्या मदतीने तुम्हाला पसरवून घ्यायची आहे. पातळ अशी पसरवायची आहे. जर तुम्हाला जास्त बटाटा आवडत असेल तर तुम्ही जास्त जाडसर असा थर बटाट्याचा दिला तरीही चालेल. इथे ही जी प्रोसिजर आहे बटाटा लावण्याची, ही करताना तुम्ही गॅससुद्धा बंद करू शकता, जेणेकरून तुमच्या हाताला भाजणार नाही. आणि बटाटा भरून झाल्यानंतर परत तुम्ही गॅस चालू करू शकता. त्याच्यानंतर परत याच्यावरतून आपल्याला पीठ असं गोलाकार असं पसरवायचं आहे. जेवढी तुमची खालची लातिंबी आहे तेवढ्याच प्रमाणात ते पीठ वरचं पसरवून घ्यायचं आहे. आणि हा जो आलू पराठा आहे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जाडसर पातळसुद्धा बनवू शकता. जसं तुम्हाला खायला आवडतो तसा तुम्ही हा क्रिएट करू शकता. स्वतः आपला वरचाही लेअर त्याचा तयार झालेला आहे. थोडंसं कडेने तेल सोडायचं आहे, जेणेकरून तो क्रिस्पी असा फ्राय होईल खालच्या बाजूने. सगळ्यात पहिल्यांदा हा आलू पराठा आपल्याला खालच्या बाजूने फ्राय करून घ्यायचा आहे, क्रिस्पी, कच्चा ठेवायचा नाही. पहिल्यांदा जो खालच्या बाजूने क्रिस्पी असा फ्राय झाल्यानंतरच आपल्याला तो पलटायचा आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, कडेने सुद्धा तो क्रिस्पी असा झालेला आहे. फक्त आता वरच्या बाजूचा आपला मधला पोर्शन शिल्लक आहे. अशा प्रकारे आता हा एका बाजूने क्रिस्पी फ्राय झालेला आहे. आता हा दुसऱ्या बाजूनेही फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बटर किंवा तूप लावू शकता आणि फ्राय करून घेऊ शकता. आणि उलटण्याच्या मदतीने सुद्धा असा दाबत दाबत तुम्ही तो भाजू शकता, जेणेकरून कुठल्याच बाजूने तो कच्चा राहणार नाही.
ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हा आलू पराठा तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला देऊ शकता, लंच किंवा डिनरमध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता. इतकी टेस्टी ही रेसिपी आहे आणि हा क्रिस्पी खूप लागतो. सो अशा प्रकारे ही नक्की घरी ट्राय करा. आता तुम्हाला दिसत असेल बघा, त्याचे दोन्ही लेअर छान असे सुट्टे होतात, वरचा आणि खालचा, आणि बटाट्याची भाजीसुद्धा छान आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.